जुना मंगळवार बाजार परिसरात ड्रेनेज पाणी रस्त्यावर, नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका. राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक शहर जिल्हा अध्यक्ष अलतमस जरीवाला यांची महानगरपालिका प्रशासनाकडे मागणी. शहरातील जुना मंगळवार बाजार परिसरात ड्रेनेजचे पाणी संपूर्ण रस्त्याने ओसंडून वाहत असल्याने नागरिकांचे आरोग्य गंभीर धोक्यात आले आहे. या रस्त्यालगत विविध शाळा, हॉस्पिटल तसेच धार्मिक स्थळे असूनही महानगरपालिकेकडून या समस्येकडे सातत्याने दुर्लक्ष करण्यात येत असल्याचा आरोप होत आहे. विशेष म्हणजे हा रस्ता जुनी महानगरपालिकेच्या अधिकारीतील असूनही तातडीने उपाययोजना होत नसल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. पावसाळा सुरू असल्याने परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. पावसाचे पाणी व ड्रेनेजचे पाणी एकत्र मिसळून रस्त्यावर साचत असल्याने विद्यार्थ्यांना शाळेत जाताना, रुग्णांना हॉस्पिटलमध्ये ये जा करताना तसेच पदचारी व वाहनधारकांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. परिसरात दुर्गंधी पसरली असून डास माशांचा प्रादुर्भाव वाढल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन तातडीने उपाययोजना करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक विभाग जिल्हा अध्यक्ष अलतमस जरीवाला यांनी केली आहे. नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित प्रश्नांकडे हलगर्जीपणा न करता त्वरित पावले उचलावीत, अन्यथा नागरिकांना तीव्र आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागेल, असा इशारा त्यांनी दिला.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.